नऊ मार्च ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशिफल. मंडळी, मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात मालव्य निचभांग योग, लक्ष्मी नारायण योग यासारखे राजयोग चतुर्ग्रही योगासह तयार होत आहेत. अशा परिस्थितीत वृश्चिक राशीच्या लोकांना भाग्याची साथ या आठवड्यात मिळू शकते. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक ग्रह आणि नक्षत्रांमध्ये बदल होणार आहेत, ज्याचा परिणाम वृश्चिक राशीसह देश आणि जगातही दिसून येईल. या आठवड्यात नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे होळीचा सणही साजरा केला जाईल. याशिवाय या आठवड्यात चौदा मार्च रोजी सूर्य मीन राशीत वक्री होईल आणि पंधरा मार्च रोजी बुध मीन राशीत वक्री होईल. यासोबतच सतरा तारखेला ते या राशीत अस्त करेल. याशिवाय सोळा मार्च रोजी पापग्रह राहू पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात अनेक मोठे राजयोग देखील तयार होत आहेत, जे वृश्चिक राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया वृश्चिक राशीसाठी नऊ ते पंधरा मार्च हा सप्ताह कसा जाणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मार्चचा हा दुसरा आठवडा सर्व प्रकारच्या चिंता आणि त्रासांपासून मुक्त राहील. तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत होळी साजरी कराल आणि नवीन पदार्थांचा आस्वाद घेण्याची संधी देखील मिळेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून तुमच्या रोजीरोटीबद्दल चिंतेत असाल तर या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाशी संबंधित बहुतेक समस्या सोडवल्या जातील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली किंवा पदोन्नती मिळू शकते. व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवता येईल. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायाशी संबंधित एखादा मोठा करार मिळू शकेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने सत्ता आणि सरकारशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. आठवड्याच्या मध्यात घरात आठवड्याच्या मध्यात घरात काही धार्मिक मंगल कार्य होऊ शकते. या काळात तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत आनंदाने वेळ घालवाल. नातेवाईकांशी संवाद साधल्याने गैरसमज दूर होतील आणि परस्पर स्नेह वाढेल. आठवड्याच्या अखेरीस परीक्षा आणि स्पर्धांमध्ये सहभागी असलेल्या लोकांना काही चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंधांसाठी हा आठवडा पूर्णपणे अनुकूल आहे. प्रेम जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि आरोग्य सामान्य राहील. मार्चचा हा आठवडा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायदेशीर आहे, परंतु तुम्हाला आळस आणि अहंकार टाळावा लागेल. आठवड्याच्या मध्यात व्यावसायिकांना अधिक व्यस्त राहावे लागेल, परंतु उत्पन्न वाढल्याने मन प्रसन्न राहील. तुमच्या कौटुंबिक जीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून आणि वडिलांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांना परीक्षा स्पर्धांमध्ये यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. आठवड्याच्या दुसऱ्या भागात तुमची भेट एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी होऊ शकते.
जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यात तुम्हाला सल्ला आहे की अतिउत्साहात काहीही करू नका, अन्यथा तुम्हाला नंतर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या इच्छेनुसार पदोन्नती किंवा बदली मिळू शकते. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि सुसंवाद राहील. तुमच्यासाठी भाग्यवान रंग हा जांभळा आणि लाल असणार आहे, तर भाग्यवान क्रमांक हा तीन असणार आहे. मार्चच्या या दुसऱ्या आठवड्यात राजकीय कार्यात तुमचा सहभाग वाढू शकतो, परंतु अनावश्यक वादांपासून दूर राहा. सामाजिक प्रतिष्ठेत काही सुधारणा होऊ शकते आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. व्यावहारिकदृष्ट्या हा काळ तुमच्यासाठी मिश्रित परिणाम देईल. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत स्थिरता येईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला असेल. विशेषतः जर तुम्ही नवीन गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे संकेत आहेत. या आठवड्यात नात्यात गोडवा येईल. कुटुंबात काही चांगली बातमी येऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात जवळीक वाढेल. प्रेमसंबंधांमध्येही तुम्हाला यश मिळण्याची चिन्हे आहेत. मार्चच्या या दुसऱ्या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांची ऊर्जा आणि मानसिक शक्तीला एक नवीन दिशा मिळेल. तुमच्या विचारांची तीक्ष्णता केवळ तुमचे व्यक्तिमत्व वाढवेल असे नाही, तर समाजात आणि करिअरमध्ये तुमची वेगळी ओळख निर्माण करेल. तथापि आरोग्य आणि नातेसंबंधांबद्दल सावधगिरी बाळगली पाहिजे. जर तुम्ही संयम आणि संयमाने काम केले तर या आठवड्यात तुम्हाला अनेक नवीन संधी मिळू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविकास, सर्जनशीलता आणि संयमाची परीक्षा घेणार आहे. तुम्ही स्वतःवर जितके नियंत्रण ठेवाल तितके चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. करिअर आणि आर्थिक आघाडीवर यश मिळण्याची शक्यता आहे, परंतु नातेसंबंधांमध्ये शहाणपण आणि संयम आवश्यक असेल. तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि छोट्या छोट्या अपयशाने निराश होऊ नका. तुमची आंतरिक शक्ती आणि कठोर परिश्रम तुम्हाला प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यास मदत करतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल अशी चिन्हे आहेत, परंतु यशस्वी होतील. परंतु छोट्या छोट्या गोष्टींबद्दल तक्रार करणे टाळा. वैवाहिक जीवनात संमिश्र अनुभव येतील. कधी प्रेमळ सहवास तर कधी सौम्य भांडणे. आरोग्य थोडे कमकुवत राहू शकते. किरकोळ आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात, परंतु कोणतीही गंभीर समस्या येणार नाही. शुभ कार्यात तुमचा सहभाग वाढेल, त्यामुळे ज्यामुळे तुम्हाला आदर मिळेल. तथापि तुमच्या वरिष्ठांकडून येणाऱ्या विचित्र टिप्पण्या किंवा ऑफिसमधील तुमच्या टीम सदस्यांचे वर्तन तुम्हाला अस्वस्थ करू शकते. यावेळी लगेचच प्रतिक्रिया देणे टाळा आणि अनावश्यक वादांपासून दूर राहा. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या खोट्या बोलण्यामुळे अनावश्यक काळजी करू नका. आठवड्याच्या मध्यात काही चांगली बातमी तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणेल. भौतिक सुखसोयी वाढतील आणि अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्याने जीवनात सकारात्मक बदल होतील. तथापि काही नात्यांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. तुमच्या लहान भावंडांच्या आरोग्याबद्दल किंवा तुमच्या वैयक्तिक समस्येबद्दल तुम्हाला काळजी वाटेल.
पण तुमची सर्जनशील विचारसरणी तुम्हाला गर्दीतून वेगळी ओळख देईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, परंतु काही जुन्या आठवणी समोर आल्यामुळे तुम्हाला भावनिक वेदना देखील जाणवू शकतात. आठवड्याच्या शेवटी Vruschik rashi तुमचा आत्मविश्वास शिगेला पोचेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमची जवळीक वाढेल, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीत नवीन संधी मिळतील. तुमच्या कष्टाचे फळ मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तथापि पाठदुखी किंवा स्नायूंचा ताण यासारखी सौम्य शारीरिक अस्वस्थता असू शकते, परंतु ती लवकरच निघून जाईल. लहान भावंडाबद्दलची काळजी तुम्हाला पुन्हा दुःखी करू शकते, परंतु तुमची सर्जनशीलता आणि आध्यात्मिक प्रवृत्ती तुम्हाला मानसिक शांती प्रदान करेल. यावेळी तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. अनावश्यक किंवा कठोर शब्द तुमच्या प्रतिष्ठेला धक्का देऊ शकतात. साहित्य, संगीत आणि गूढ विषयांमध्ये रस वाढेल, ज्यामुळे आंतरिक संतुलन राखले जाईल.